मित्रांनो राम राम. आपण बघत आहात माझा संवाद, मी krishna atre आणि आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. त्या अधिवेशनामध्ये काय होईल, मुंडे साहेबांचा राजीनामा होईल, कोकाटे साहेबांचा राजीनामा होईल की काल जे प्रकरण उद्भवलं, मंत्र्याच्याच मुलीची छेड काढण्यात आली, म्हणजे महिला सुरक्षेचा मुद्दा, ह्या अनेक मुद्द्यांनी हे सरकार घेरलं जाणार या बाकी शंका नाही मित्रांनो. ज्या प्रकारे संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या संदर्भात विरोधी पक्षांनी म्हणा किंवा प्रसारमाध्यमांनी म्हणा, वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्ती लोकांनी म्हणा, जो मुद्दा उचलून धरला किंवा तो लावून धरला त्याच्या, आणि काल परवा दिवशी CIDने वाल्मिक कराड हाच त्या हत्याकांडाचा सूत्रधार आहे आणि धनंजय मुंडे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं की वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंची राजीनामा घेतला जातो का, की त्यांच्यावर काही अनेक आरोप प्रत्यारोप होता का? त्यात 2-4 दिवसापूर्वी जे स्वारगेटला झालेलं प्रकरण, ST महामंडळामध्ये एका मुलीवर, महिलेवर झालेला अत्याचार किंवा कालचं प्रकरण रक्षा खडसे केंद्रीय मंत्री यांच्या कन्याचीच आणि तिच्या मैत्रिणीची झालेली छेडछाड, हे सगळ्या प्रकरणामुळं हे सरकार विरोधी पक्ष घेरणार यात निश्चितच शंका नाही मित्रांनो. तर अशा सगळ्या वातावरणामध्ये हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होऊ घातलेलं आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय होईल, म्हणजे या विरोधकांचा अजेंडा हे आत्ताचं सरकार पेलू शकेल का किंवा त्यांना योग्य प्रकारे उत्तर देऊ शकेल का, का परत एकदा विधानसभा तहकूब करण्यात किंवा गदारोळामध्ये जे मेन विषय आहेत तेच राहून बाजूला राहतील का काय? तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ते स्पष्ट सांगितलं की विरोधकांच्या कोणत्याही मुद्द्याला आम्ही बायकॉट करणार नाही किंवा त्यांना अंडर एस्टिमेट करणार नाही वगैरे वगैरे, ते चर्चा त्यांनी सांगितलं आपल्या पत्रकार परिषदेमध्ये. तरी पण शंका येते मित्रांनो की जे काय आहे सध्याचं वातावरण याच्यामध्ये फक्त त्यांची आमदार संख्याच कमी नाही तर विरोधी पक्ष पण त्यांना मिळू शकत, विरोधी पक्ष नेतेपद पण विरोधी महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला मिळणार नाही अशी सध्याची परिस्थिती तशी आहे. अशा काळामध्ये हे अधिवेशन होते. तसं पाहिलं तर हे ह्या सरकारचं दुसरं अधिवेशन, मागचं शपथ आता पहिलंच म्हणजे जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदा येते आणि त्या ह्या 2-3 महिन्यामध्ये ज्या ज्या काही घटना घडल्या महाराष्ट्रात त्याचा त्याची चर्चा विधानसभेमध्ये निश्चित होणार आणि जवळजवळ एक महिना हे अधिवेशन आहे, त्यामुळे ह्या एक महिन्यामध्ये हे सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षांच्या प्रश्नांना कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहणं मोठं मनोरंजक ठरणार आहे मित्रांनो. त्यातच ज्या वेगवेगळ्या फ्री स्कीम चालू केलेल्या आहे, आता लाडक्या बहिणींचे हप्ते अजून आलेले नाही, त्यांच्यामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टी आपण बघतोय मित्रांनो. त्यामुळं अधिवेशन आहे ते मोठं वादळी ठरण्याची शक्यता आहे. आता लाडक्या बहिणींचं नियोजन कसं करणार, त्यात अनेक आरोप प्रत्यारोप होतात की अनेक महिलांचे नावं कट केले गेलेले आहे. म्हणजे ते त्यांनी काय निवडणुकीच्या अगोदर सरसकट त्यांचे काही इन्कम पाहिलं नाही किंवा त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का, त्यांचं इन्कम 2.5 लाखाच्या पुढं आहे का, काय शेत जमीन वगैरे त्यांची परिस्थिती काय, हे कोणत्या गोष्टी चेक केल्या नाही. मतदानासाठी सरसकट प्रत्येक महिलेला त्यांनी पैसे वितरित केले, परंतु आता पुढचे 5 वर्ष हे सगळं सहन करणं ह्या सरकारला शक्य आहे का? त्याच्यामुळं जे काही त्यांनी आता क्रायटेरिया लावला ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये त्याचं काय होईल, त्याच्यानंतर ST महामंडळाची जी सवलत आहे महिलांना हाफ तिकीट त्याचं काय होईल, आणि मुलींना शिक्षणासाठी दिलेली याच्या सगळ्या ज्या योजना आहे या सगळ्या योजना महाराष्ट्र सरकार पेलू शकेल का, त्याच्यावर त्यांना योग्य प्रकारे न्याय देऊ शकेल का, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे मित्रांनो. आणि याचं सगळे उत्तर ह्या अधिवेशनामध्ये त्यांना सत्ताधारी पक्षांना द्यावं लागणार आहे. त्यात जे काही महिलांवर सध्याच्या परिस्थितीमध्ये आत्ताच्या 2-4 8-10 दिवसामध्ये जे जे वेगवेगळे प्रकार घडले त्याच्यामुळं हे सरकार बॅकफूटवर आलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. म्हणजे ह्या सगळ्याला गृहमंत्रीपदी फडणवीस साहेबच आहे, मुख्यमंत्री आहे आणि त्यांना त्या सगळ्याची उत्तरं द्यावं लागणार आहे. आता त्या सगळ्या याची उत्तरं कशा प्रकारे देतात? आता कालचंच प्रकरण तर केंद्रीय मंत्र्याची मुलगीच जर असुरक्षित असेल तर सर्वसामान्यांचं काय, हा प्रश्न विरोधी पक्ष तर विचारणार, पण सर्वसामान्य जनतांच्या सुद्धा मध्ये सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न निर्माण होणार आहे की जे पोलीस स्टेशन, पोलीस यंत्रणा मंत्र्यांच्या मुलीची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ करतात किंवा तिथं ते योग्य तपास लावू शकत नाही, तर सर्वसामान्य जनतेचं पोलीस स्टेशनमध्ये काय चालणार आहे, हा एक मोठा प्रश्न सध्या समाज माध्यमामध्ये किंवा समाजामध्ये निर्माण होणार आहे. आणि खरी गोष्ट आहे मित्रांनो, सामान्य जनता पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन त्यांची तक्रार घेणं किंवा काय, एकूणच जो काय भ्रष्टाचार सध्या बोकाळलेला आहे प्रत्येक ठिकाणी, पोलीस यंत्रणा घ्या, महसूल यंत्रणा घ्या, प्रत्येक ठिकाणी प्रचंड महागाई, या सगळ्या गोष्टी ह्या सरकारला फेस करावं लागणार आहे. आणि या सगळ्यामधून हे सरकार कशा प्रकारे तोंड देतं. आता त्यांचे बहुमत प्रचंड आहे, 237 आमदार त्यांच्या पाठीशी आहे, तरी पण सामान्य जनतेचा रेटा जर पडला तर किती मोठं बहुमत असलं तरी ते हवालदिल होतील मित्रांनो. कारण ज्या घटना घडल्या मागच्या याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये अजेंडा पण भरपूर आहे. तसं काय म्हणजे घटना घडली फक्त संतोष देशमुख आणि इतरच घडलेले नाही, अनेक गोष्टी घडलेल्या आहे. परंतु पत्रकारांनी किंवा विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे टार्गेट केलेलं आहे धनंजय मुंडे म्हणा किंवा आता ते कोकाट्यांचं प्रकरण उद्भवलेलं आहे ते पण काय आज उद्भवलेलं नाही. आणि धनंजय मुंडेचं म्हणाल तर मागच्या <clears throat> महाविकास आघाडीमध्ये पण त्यांच्यावर अनेक प्रकरणं शकलेले होते, तरीसुद्धा त्यांचा राजीनामा घेतला नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नवाब मलिक होते ते तर देशद्रोह यांच्या संपर्कात असून त्यांच्यावर जे आरोप झाले होते देशद्रोहाचे, फडणवीस साहेबांनी जे काय फटाके ॲटम बॉम्ब लावले होते त्यामुळे त्यांना अटक झाली होती. आणि ज्या प्रकारे शरद पवार साहेबांनी प्रत्यक्ष येऊन सांगितलं की नवाब मलिक राजीनामा देणार नाही, मग आज हे विरोधी पक्ष कोणत्या तोंडाने यांच्याकडे राजीनामा मागणार आहे हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच्यावर चर्चा निश्चित होणार आहे. जे काही महाविकास आघाडीने 2.5 वर्षामध्ये पाप करून ठेवलेले आहे, म्हणजे आज जितेंद्र आव्हाड साहेब ज्या प्रकारे तोंडवर करून मोठमोठ्या गमजा मारतात की धनंजय मुंडेच मोठा त्यांचा सूत्रधार आहे, अमकं आहे तमकं आहे, त्यांच्या मंत्री असताना त्यांच्या घरामध्ये एका व्यक्तीला मारहाण झाली, त्या संदर्भात त्यांनी काय काय तोंड उचकलं. म्हणजे ज्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो अराजकता त्यांनी पसरवलेली होती महाविकास आघाडीने, त्याचे परिपाक आज आहे सगळे मित्रांनो. आज सगळे पक्ष नेस्तनाबूत झालेले. सुप्रिया सुळे त्या ज्या प्रकारे आज महिलांची बाजू घेऊन बोलतात टमाटामा, मंत्र्यांच्या मुलीला हे नाही, त्यांच्या काळात नुसती फेसबुक पोस्ट केली तरी ते केतकी चितळेसारख्या युवतीला 5-6 महिन्यामध्ये ठेवलं, टॉर्चर केलं गेलं, आहे की नाही. नुसतं हनुमान चालीसा मातोश्री पुढं म्हणण्याच्या संदर्भात त्या खासदार महिला आणि त्यांच्या पतीला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केली. म्हणजे हे सगळे लोक विसरलेले नाही ना, बरोबर आहे की नाही. म्हणजे तुम्ही 2.5 वर्षामध्ये इतके पाप करून ठेवलेले आणि त्यात संजय राऊत सारखे महाविदूषक व्यक्ती काही पण आरोप करतात, सामान्य जनतेला सुद्धा ते पटत नाही. आता काल त्यांनी आरोप केला का म्हणे अमित शहा आणि शिंदेचं संभाषण झालं, शिंदे साहेबांचे सगळा पक्ष भाजपमध्ये विलीन करायचा वगैरे वगैरे, काही म्हणजे सामान्य जनता सुद्धा त्यावर विश्वास ठेवत नाही आणि प्रसारमाध्यमं त्यांची बातम्या दिवसभर चालवतात. त्यामुळे प्रसारमाध्यमांची क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता किती राहिलेली तो मोठा प्रश्न आहे मित्रांनो. जे जरी ह्या सरकार सगळ्या बाजूने घेरलं गेलेलं आहे, म्हणजे मुंडेंच्या संदर्भात म्हणा किंवा महिलांच्या अत्याचारासंदर्भात म्हणा, सुरक्षेच्या संदर्भात म्हणा किंवा कोकाट्यांच्या संदर्भात म्हणा, वेगवेगळे जे काही स्थगिती दिलेल्याचा आरोप त्यांच्यावर झालेला आहे त्या संदर्भात विरोधी पक्ष घेरणार, परंतु त्यांनी इतक्या चुका करून ठेवलेल्या त्यांच्या कार्यकाळामध्ये ते वर तोंड करून बोलू शकणार नाही मित्रांनो. कारण फडणवीस सरकार चतुर माणूस, प्रत्येक त्यांच्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर आहे आणि त्यांनी त्यांच्या काळात काय केलेलं होतं हे ते पुराव्यानिशी सांगू शकतात. ते ह्या लोकांना एक शब्दसुद्धा बोलू देऊ शकत नाही. म्हणजे ज्या प्रकारे शिवसेना आणि शिंदे साहेबांची सेना आणि उद्धव ठाकरेंची सेना एकमेकावर कुरघोडी करतात, संजय राऊत साहेब किंवा शिवसेना यांना दुसऱ्यांशी काही घेणं नाही, फक्त त्यांना शिंदे साहेबांचा राग की आमचे पक्ष फोडला, त्यामुळे सगळ्यात जास्त राग शिंदे साहेबांवर आहे. त्याचं सर्वसामान्य जनतेला काही घेणं देणं नाही मित्रांनो. तुमचं राजकारण आहे दोन्ही पक्षांचं, कशामुळे झालं काय झालं त्यात जनतेला काही गरज नाही, जनतेचं त्याकडे दुर्लक्षच करतात. आज शिंदे साहेबांना जनतेने मान्यता दिलेली शिवसेना म्हणून, म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी उद्धव ठाकरेंची वाट लावली त्यामुळं ते पक्ष एकमेकावर चिडणं साहजिक आहे, परंतु त्यांची एकामेकाबद्दलचा वाद हा जनतेला गृहीत काहीच उपयोग, जनतेला गृहीत धरून काहीच उपयोग नाही ना. जनतेला काय संबंध, जनतेचा काय संबंध आहे तुमच्या पक्षाचं काय झालं, एकमेकावर काय करतात, तर जनतेला त्यांच्या प्रश्नाची संदर्भात आहे. तुमचे जनतेचे जे प्रश्न आहे वेगवेगळे त्यांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या, त्यावर तुम्ही जर एक भांडले तर ते तुमच्या पक्षाला जनता स्वीकारणार आहे. पण तुम्ही शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप करून किंवा त्यांच्या पक्षातील नेत्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना शिव्या शाप देऊन काही होणार नाही, तो तुमच्या आपसातला प्रश्न आहे. त्यामुळे जनता त्याकडे साफ दुर्लक्ष करतात मित्रांनो. हे या लोकांना अजून कळालेलं नाही. तुम्ही जनतेच्या मुद्द्यावर भांडा तरच तुमचा पक्ष टिकावा लागणार आहे, तरच तुमचा टिकावा लागणार आहे सगळ्यामध्ये. तुम्ही जर फक्त आमचा पक्ष फोडला, कोण गद्दार, कोण खोकेसूर, कोण काय कोण, याला जनतेची आता काहीच घेणं नाही. 5 वर्ष तर आता निवडणुका नाही, त्यामुळं तुम्ही जनतेचे जे मुद्द्याचे प्रश्न आहे, मुख्य प्रश्न आहे, त्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले प्रश्न आहे, ते घेऊन जर तुम्ही विरोधी पक्षांना म्हणजे सत्ताधारी पक्षांना घेरत असाल तर जनता तुमच्या मागे उभे राहणार आहे, अन्यथा तुमचं काही खरं नाही. म्हणजे विरोधी पक्षांचं जे आज 46-45 आमदार आलेले ते पण पुढे टिकता का नाही हा पण मोठा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्याची मोठी संधी आहे, परंतु त्यांच्या कार्यकालामध्ये 2.5 वर्ष त्यांना मिळाले, परंतु त्या 2.5 वर्षामध्ये इतकी अंधाधुंदी कारभार ह्या लोकांनी केलेला होता, त्यामुळं त्या वेळचे त्यांनी केलेले कारनामे आज त्यांना वाचू शकणार नाही. अनेक प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहे. म्हणजे आजच एसटी महामंडळामध्ये ही घटना घडली किंवा बलात्काराचं अत्याचाराची घटना घडली अशी काही नाही, त्या काळात पण घडलेले होते.
सुप्रिया सुळे ताईंनी ज्या प्रकारे महिलांचा प्रश्न उपस्थित केला त्या काळात त्यांच्या पिताश्रीच्या आशीर्वादाने सत्ता स्थापन होती 2.5 वर्ष, त्या काळात काय स्थिती होती हे पण जनता विसरलेली नाही ना. म्हणजे या सगळ्यांचं जे काय त्यांची बॅगेज भरलेलं आहे ते मोठं खतरनाक आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, आणि ते बॅगेज रिकामा होऊ शकत नाही, इतकी त्यांनी चुका करून ठेवलेल्या आहे. चुकांचं बॅगेज म्हणजे फडणवीस साहेबांचं सरकार लयच चांगलं आहे असं मला म्हणायचं नाही. म्हणजे आज ज्या प्रकारच्या घटना घडतात किंवा ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होतात किंवा मंत्री लोक आरोप असताना पण चिटकून बसलेले आहे, ते म्हणजे फक्त हेच नाही तर त्यांच्या काळात पण होते ना, त्यामुळं त्याला हे राजकीय लोक राजकीय पद्धतीने उत्तर देणार आहे. म्हणजे आता एक मोठा प्रश्न आहे, धनंजय मुंडेने समजा राजीनामा दिला तर संतोष कराडला काय हे भेटणार, त्याला न्याय थोडाच भेटणार आहे, त्यांना कायदेशीर लढाई लढावंच लागणार आहे. जे ह्याच्या काही ज्या घटना आहे त्या घटना लोकांना त्याच्याशी काही घेणं नाही. जनतेचे प्रश्न जर तुम्ही घेऊन लढले विधानसभेमध्ये तरच हे सरकार अडचणीत येणार आहे, पण अन्यथा ह्या सरकारने सुद्धा तुम्ही काय काय प्रश्न विचारणार आहे त्याचे गणित आखलेले असणार आहे आणि तुम्ही जे प्रश्न विचारणार आहे त्याचे उत्तर त्यांच्याकडे आज सुरुवातीपासूनच असणार आहे. तरीसुद्धा ज्या काही घटना घडत आहेत, जे काही वातावरण आहे, आता पाण्याचे प्रश्न बिकट होणार आहे, शेतकऱ्यांची जी काही माफी देणार होती कर्जमाफी त्याचं काय झालेली, तुमचं जे आपण काय म्हणतो घोषणापत्र महायुतीचं ते किती प्रकारे किती कशा प्रकारे तुम्ही अंमलात आणणार आहे त्यावर तुम्ही चर्चा घडून आणल्या तर ते होणार आहे. लाडकी बहीण योजना झाली, मुलींना मोफत शिक्षणाचं झालं, ST महामंडळाचं झालं, हे तुम्ही कशा प्रकारे इम्प्लिमेंट करणार आहे त्यावर तुम्ही त्यांना घेरू शकतात. परंतु एखाद्या मंत्र्याचा राजीनामा घेणं किंवा कायदा सुव्यवस्था याच्यावर तुम्ही या सरकारला घेरू शकत नाही, कारण तुम्ही अनेक प्रकारे चुका तुमच्या काळामध्ये केलेले आणि त्याचे जे काही पाप आहे ते तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही. तरीसुद्धा सरकारला घेरण्याचे अनेक मुद्दे आहेत, ते योग्य प्रकारे जर योग्य नियोजनाबद्दल पद्धतीने विरोधी पक्षांनी मांडले तर सरकारला घेरू शकतात, परंतु ती पात्रता विरोधी पक्षांमध्ये आहे का नाही ही पण शंका आहे मित्रांनो. बघूया, घोडं मैदान जवळ आहे, आजपासूनच सुरुवात होईल. आज तर श्रद्धांजली म्हणून हे होतं, उद्यापासून सुरू होईल. बघूया काय होतं आहे मित्रांनो. हे सरकार विरोधी पक्षांच्या प्रश्नांना कशा प्रकारे तोंड देतं आणि जे काही सध्याचं वातावरण आहे त्या सगळ्या याच्यामधून हे सरकार कशा प्रकारे तारून जातं किंवा कशा प्रकारे या सगळ्यांना सक्षमपणे तोंड देतं हे पण पाहणं मोठं मनोरंजक ठरणार आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.